सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचं या ठिकाणी अनालिसिस करणार आहोत. हे अनालिसिस करत असताना त्यासोबत four magical trend line, support resistance. आता बऱ्याच जणांना सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे काय असतं ते माहिती नसतं, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये जनरली आपण कसा सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढायला पाहिजे, त्याचा बेस काय असला पाहिजे, डॉट टू डॉट मार्केट कसं रिव्हर्सल होतं, या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या स्ट्रीमिंगमध्ये करणार आहोत. या स्ट्रीमिंगमध्ये तुम्हाला भरपूर व्हॅल्युएबल गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ही स्ट्रीमिंग अत्यंत व्हॅल्युएबल होणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना होईल. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपण नाईन ट्वेंटीच्या स्ट्रॅटेजीपासून. आता नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी या ठिकाणी पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे सिंपल आपण ऑप्शन चेन जेव्हा अशी ओपन करतो, ओके, हे ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर तुमच्या समोर त्या ठिकाणी इथे यायचं. ठीक आहे, हे अगोदर मी प्लेन ऑप्शन चेन या ठिकाणी ओपन केली. ठीक आहे, आता इथं सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे काय काही देणं घेणं नाही, आपल्याला काही पाहिजे नाही. इथं आल्यानंतर आपल्याला इथं यायचंय आणि इथं आल्यानंतर हे ऑप्शन चेन प्लस चार्ट आपल्याला ओपन करायचंय. हे option chain plus chart open केल्यानंतर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, ही जी फोर मॅजिकल ट्रेंड लाईन्स या ठिकाणी दिसत आहे त्याला अनक्लिक करायचं आणि त्यासोबत याच्या बाजूला जे नाईन ट्वेंटी हा जो बॉक्स दिसतो नाईन ट्वेंटीचा, ह्या नाईन ट्वेंटीच्या बॉक्सवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. ठीक आहे, चला नाईन ट्वेंटीच्या बॉक्सवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याकडे दोन बॉटम आणि दोन टॉप येतील. दोन बॉटम म्हणजे कोणते बॉटम असतील, सपोर्टचे बॉटम असतील. एक आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट जो की रिस्की बॉटम असतो आणि extension of support minus one जो की हा सेफ बॉटम असतो. त्यासोबत एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि extension of resistance plus one. ठीक आहे. आता एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा रिस्की टॉप असतो आणि extension of resistance plus one हा सेफ टॉप असतो. आता सांगण्याचा उद्देश काय आहे त्याच्यावर आपण थोडंसं चर्चा करूयात. सांगण्याचा उद्देश काय आहे मित्रांनो, हा जो रिस्की बॉटम आपण याला का म्हणतो, ही जी ट्रेंड लाईन आहे याला आपण रिस्की बॉटम का म्हणतो, याचं कारण असं आहे, जर या ठिकाणी आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी बुलिश विचार करत असाल, एंट्रीचा विचार करत असाल, तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनला या ठिकाणी अवरेजिंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. जर ही क्षमता आपल्यामध्ये नसेल तर extension of support minus one हा सेफ बॉटम असेल. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनची आपण नेहमी वाट पाहिलं पाहिजे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनला जर तुम्ही ट्रेड घेताय तर first target extension of support आणि सेकंड टार्गेट हे next divergence extension of resistance हेच त्याचं असणार आहे ह्या स्ट्रॅटेजीनुसार. जर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला तुम्ही इथे या ठिकाणी एंट्री करताय तर त्याचा टार्गेट कोणता असणार, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. सिंपल या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत आणि या गोष्टी करत असताना आपल्याला लॉट साईज सेम ठेवायची आहे. एका दिवशी दहा लॉट, दुसऱ्या दिवशी पन्नास लॉट है ना, तिसऱ्या दिवशी फक्त एकच लॉट, असं या ठिकाणी करायचं नाही, असं करून चालणार नाही. ठीक आहे, असं करून बिलकुल चालणार नाही. मग अशा कंडिशनमध्ये आपण सरळ सरळ ज्या गोष्टी आपल्या डोळ्याला या ठिकाणी दिसत आहेत त्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत. आवाज येतोय माझा सर्वांना? रमेशजी गुड मॉर्निंग. आवाज येतोय का? बाकीच्या लोकांना आवाज येतोय? हम्म, चला ठीक आहे. आता मग या गोष्टी तुम्हाला समजलेल्या असतील. आपण दररोज नाईन ट्वेंटीच्या स्ट्रॅटेजीबद्दल आपण चर्चा करतोच आहोत. ठीक आहे, जर कोणाला आज समज नसेल तर त्यांनी मागचा लाईव्ह स्ट्रीमिंगचा व्हिडिओ पहा, नक्कीच समजेल. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. ठीक आहे, आता करूयात आपण निफ्टीचं ऑप्शन चेनच्या साहाय्याने अनालिसिस. कसं अनालिसिस करायचं आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्स. ठीक आहे, कसं काढायचं तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने मी सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी समजून सांगणार आहे. त्यासोबत सॉरी त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला करायचं आहे फक्त ऑप्शन चेन ओपन करायचे आहे. ठीक आहे, ऑप्शन चेन या ठिकाणी आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतो, सपोर्ट कसा काढतात ते तुम्हाला सांगतो. ही जी स्ट्राईक प्राइसचा हा जो कॉलम आहे त्याचा इकडचा जो डेटा आहे हा पुटचा डेटा हा आहे सगळा सपोर्टचा, आणि या स्ट्राईक प्राइसचा इकडचा जो डेटा आहे तो आहे कॉल साईडचा डेटा, त्याला आपण म्हणतो रेजिस्टन्स. ठीक आहे, मग आता एक्झॅक्टली कोण रेजिस्टन्स आणि कोण सपोर्ट, हा जो या ठिकाणी ब्ल्यू आणि ग्रीन कलर तुम्हाला इथं जो दिसतोय तो असतो सपोर्ट आणि या इकडे जो तुम्हाला ब्ल्यू कलर दिसतो कॉल साईडचा तो असतो रेजिस्टन्स. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स या गोष्टी आपण काढत असताना आपल्याला ॲक्च्युअल याच्या जर तुम्हाला डीपमध्ये जायचं असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही तिथं जाऊन काय करू शकता, तुम्ही तिथं जाऊन ते व्हिडिओज पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे त्याची डेफिनेशन म्हणजे काय ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला समजून जातील. ठीक आहे, चला आता आपण काय करूयात, आपण सुरुवात करूयात कुठून, आजच्या निफ्टीच्या एकदम नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या डेटापासून आपण अनालिसिसला सुरुवात करूया. का करायची आपल्याला सुरुवात नऊ वाजून पंधरा मिनिटापासूनची, कारण आपल्याला माहिती आहे का की एक्झॅक्टली याची सुरुवात कशी झालेली आहे, कुठून झालेली आहे, है ना, आपल्याला माहिती नाही. मग ते माहिती नाही म्हणून आपल्याला या ठिकाणी माहिती करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. हिस्टॉरिकल डेटा पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी इथे यायचं हिस्टॉरिकल ऑप्शन चेन. निफ्टी सहा मार्चची एक्सपायरी, आज किती आहे, आज चार मार्च नऊ वाजून पंधरा मिनिट याला आपण सबमिट केलो. सबमिट केल्यानंतर तुम्हाला टिकटिकची ऑप्शन चेन पाहिजे, किती सेकंदामध्ये पाहिजे, हा त्याची स्पीड किती पाहिजे, वन एक्स पाहिजे, टू एक्स पाहिजे, तुम्हाला करू शक या ठिकाणी करता येते. मग इथं आल्यानंतर इथं आपल्याला करायचं आहे क्लिक आणि मग हा डेटा या ठिकाणी आपल्या समोर येतो. हा डेटा इथं आलेला आहे, त्याला आपण करूया पॉज. ठीक आहे, चला सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झाली पहा. सर्वात महत्त्वाचं मार्केटमध्ये पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स असतो. पहिल्या टिकचा सपोर्ट कुठे आहे, बावीस हजार वर. वॉल्यूमचा सपोर्ट आहे. रेजिस्टन्स कुठे आहे, रेजिस्टन्स बावीस हजार चारशे वर. रेजिस्टन्स कसा आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे बावीस हजार तीनशे वर. सपोर्ट कसा आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. सपोर्ट व्हॉल्यूमचा असून सपोर्ट स्ट्रॉंग आहे, म्हणजे याचा अर्थ काय, हा डेटा आपण पाहतोय कधीचा, नऊ वाजून सोळा मिनिटाचा हा डेटा आपण इथं पाहतोय. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये आपण या मार्केटला अनालिसिस करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की याचा जो काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण पाहिला, ठीक आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स मध्ये किती पॉईंटचा फरक आहे, चारशे पॉईंटचा फरक आहे, म्हणजे आठ डायव्हर्जनच्या मध्ये येणार आहे. ठीक आहे, आता त्यासोबत आपण पुढे चर्चा करूयात. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे बावीस हजार तीनशे वर, ह्या ऑप्शन चेनला आपण परत प्ले करूयात. ठीक आहे, पहा resistance shifted from top to bottom, बावीस चारशे वर हा रेजिस्टन्स बावीस तीनशे वर आला होता, परत तो बावीस हजार चारशे वर गेला, परत बावीस हजार तीनशे वर, म्हणजे डबल वेळ शिफ्टिंग झाली. आता ओ आय आणि व्हॉल्यूम दोन्हीही वरून खाली शिफ्ट झालेले आहे. ठीक आहे, वय आणि व्हॉल्यूम दोन्हीही खाली शिफ्ट झालेले आहे. ठीक आहे, आता इथं ऐंशी टक्के पर्सेंटेज आहे, इथं नव्याण्णव टक्के. जो पण त्याच्या तुलनेमध्ये ही पर्सेंटेज इन्क्रीज होत नाही तोपर्यंत हा सब रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होणार नाही. सध्यासाठी काय लक्षात ठेवायचं, resistance shifted from bottom to top आहे ना, म्हणजे तीनशे परत तो चारशे वर गेलेला आहे. पहा, तीनशे परत चारशे वर गेलेला आणि आता तो नवीन ठिकाणी इथे डब्ल्यू टी बी होऊन शिफ्ट झालेला आहे बावीस हजारवर. Resistance shifted from top to bottom. किती वाजता? नऊ वाजून पंचवीस मिनिटाचा टाइम आहे. आपण नऊ वाजून आतापर्यंतचा जो काही टाइम असेल नऊ वाजून चौतीस मिनिट झालेले आहेत. आता इथपर्यंतचा आपल्याला हा हिस्टॉरिकल डेटा पूर्ण पाहायचा आहे. बावीस तीनशे वरून हाच रेजिस्टन्स बावीस दोनशे वर आलेला आहे. ठीक आहे, जर तो नवीन ठिकाणी कुठे डब्ल्यू टी टी झाला तर त्या कंडिशनमध्ये काय होईल त्याची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. इथं सत्याऐंशी टक्के आहे, शहाऐंशी टक्के पर्सेंटेज डिक्रीज होत आहे. पहिला सपोर्ट फक्त व्हॉल्यूमचा होता, आता ओवाय आणि व्हॉल्यूमचा दोन्हीचा सपोर्ट आहे. Resistance shifted from top to bottom, तो नवीन ठिकाणी कुठे डब्ल्यू टी टी झाल्यानंतर मग सिनारिओ वेगळा बनेल. आता सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप होऊन तो परत स्ट्रॉंग झालेला आहे. ठीक आहे, चला, नाही तर परत नऊ वाजून सोळा मिनिटापासून सुरू झालेला डेटा, सपोर्ट स्टेबल स्ट्रॉंग आहे. चला, आता या ठिकाणी आपण काय पाहिलं हिस्टॉरिकल डेटामध्ये? आपण हेच पाहिलं की हा रेजिस्टन्स बावीस हजार चारशे वरून बावीस हजार तीनशे वर आला. बावीस हजार तीनशे वरून हा रेजिस्टन्स कुठे गेलेला आहे? हा रेजिस्टन्स गेलेला बावीस हजार दोनशे वर, ह्या म्हणजे या स्ट्राईक प्राइसवर. म्हणजे रेजिस्टन्स बावीस तीनशे वरून बावीस दोनशे वर गेला, म्हणजेच वरून खाली आलेले आहे, म्हणजे रेजिस्टन्स बेरिश प्रेशर क्रिएट करतोय, बरोबर ना. मग अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? इथे सध्या ब्रेकआउट दाखवत आहे, पण जनरली याची व्हॅल्यू किती असते? बावीस हजार तीस चौतीसच्या आसपासची ही ही व्हॅल्यू असते एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आपण या ठिकाणी इथं एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आता ब्रेकआउट का दाखवत आहे? कारण त्या व्हॅल्यूच्या वर मार्केट इथे ट्रेड करत आहे, म्हणून इथं आपल्याला सध्या ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, चला आता आपण पुढे पाहूयात, पुढे चर्चा करूयात. रेजिस्टन्स तर वरून खाली आलाय, ही पर्सेंटेज सुद्धा डिक्रीज होणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे सध्यासाठी जी रेंज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि extension of support minus one पर्यंतची, कुठून? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू एकवीस नऊशे बावन्न, एकवीस नऊशे बावन्न वर आपण या ठिकाणी एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात, जे की या ठिकाणी हा काय आहे? सपोर्ट आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. चला ठीक आहे, मग extension of support minus one कधी पाहायला मिळेल आपल्याला? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पाहायला मिळेल ही पर्सेंटेज स्पीडमध्ये डिक्रीज झाल्यानंतर, है ना, सत्याऐंशी टक्के, कारण रेजिस्टन्स बावीस हजार तीनशे वरून बावीस हजार वर आलेला आहे. म्हणून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर मार्केट क्रिएट करतं. का? कारण रेजिस्टन्स वरून खाली आलेला आहे. एक्स्ट्रा म्हणजे त्याचा अर्थ काय? मार्केटचं कर्म असतं रेजिस्टन्सला असेल तर रेजिस्टन्स पासून सपोर्टला जाणे, है ना, आणि सपोर्टला असेल तर सपोर्ट पासून रेजिस्टन्स कडे जाणे. आता रेजिस्टन्स वरून खाली आलेला आहे आणि मार्केट कुठं आहे? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला असल्यास मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येईल. मग रेजिस्टन्स वरून खाली आला म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट होईल. मग एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट होईल म्हणजेच extension of support minus one पर्यंत या ठिकाणी येण्याची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये असते, ज्याची की व्हॅल्यू, कशाची व्हॅल्यू? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू एकवीस हजार नऊशे दोन येत आहे. ठीक आहे, एकवीस हजार नऊशे दोन कुठं आहे? इथे आहे. चला, आता या झाल्या तीन मॅजिकल ट्रेंड लाईन. आता आपण लिहूयात काय काय लिहायचं. Extension of resistance E O R झाली पहिली मॅजिकल ट्रेंड लाईन. ठीक आहे, त्यासोबत एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट म्हणजेच अर्थात E O S, E O S extension of support. खालची ट्रेंड लाईन कोणती? Extension of support minus one, E O S minus one. या झाल्या आपल्याकडे किती ट्रेंड लाईन झाल्या? तीन. आता चौथी ट्रेंड लाईन आपण कधी ड्रॉ करणार आहोत? चौथी ट्रेंड लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे तेव्हा जेव्हा त्याची रेजिस्टन्सची पर्सेंटेज डिक्रीज होईल. ही पर्सेंटेज पहा, ही पर्सेंटेज डिक्रीज होणं गरजेचं आहे. तुम्ही असं नका समजू की रेजिस्टन्स वरून खाली आलाय तर मग या ठिकाणी काय होईल, मार्केट बेरिशच होईल. अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, वाट पाहायची आहे. कशाची वाट पाहायची आपल्याला? ही पर्सेंटेज डिक्रीज होण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. किती लोकांना समजलं अनालिसिस? व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. लाईक करण्यासाठी तुम्हाला काही चार्जेस लागत नाहीत. तुमच्या लाईकमुळं चॅनलला सपोर्ट मिळतो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो, त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना होतो. ठीक आहे, रेजिस्टन्स बावीस चारशे वरून बावीस तीनशे वर आला, बावीस तीनशे वरून तो बावीस हजार वर आलेला आहे. ही पर्सेंटेज डिक्रीज होणं गरजेचं आहे. जितक्या स्पीडमध्ये ही पर्सेंटेज डिक्रीज होईल तितक्या स्पीडमध्ये आपणाला या ठिकाणी निफ्टीमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून फॉल पाहायला मिळेल. अन्यथा मार्केट अशाच पद्धतीनं या ठिकाणी कन्सॉलिडेटेड बुलिश टाईपमध्ये राहील. का? कारण हे पर्सेंटेज डिक्रीज व्हायचं नाव घेत नाही. सपोर्ट सपोर्ट साईडला काय झालेलं आहे? ओ आय खालून वर आलेला आहे. सपोर्ट ऍक्च्युअल तिथेच आहे बावीस हजार वर, पण कशाचा सपोर्ट होता स्टार्टिंगला आपण पाहिलं व्हॉल्यूमचा सपोर्ट होता. आता व्हॉल्यूमच्या जोडीला ओ आय सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे याचा याचा इम्पॅक्ट मार्केटवर शंभर टक्के पडत असतो. त्याच्याच कारण आपणाला ह्या त्या कारणामुळे हे या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल इथं पाहायला मिळत आहे. ठीक आहे, मग extension of resistance plus one या ठिकाणी आपण लिहू शकत नाही. का इथे लिहू शकत नाही? कारण हे पर्सेंटेज डिक्रीज व्हायचं नाव घेत नाही. स्पीडमध्ये डिक्रीज व्हायला पाहिजे हे पर्सेंटेज. जेव्हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग होईल तेव्हाच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा आपल्यासाठी सेफ राहील. ठीक आहे, तेव्हाच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. जर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला तुम्ही या ठिकाणी बेरिश विचार करत असाल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण काय करू शकतो, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स प्लस ला ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. चला आता ऑप्शन चेन प्लस चार्ट लावूयात. क्यू आर प्लस ची व्हॅल्यू बावीस हजार साठ येत आहे. जुन्या ऑप्शन चेन मध्ये आपण पाहूयात डेटा इथं कसं दिसतोय. जुन्या ऑप्शन चेन मध्ये जुन्या ऑप्शन चेन मध्ये डेटा तिथं अपडेट होत नाही. एकोणतीस लाख व्हॉल्यूम दिसतोय इकडं, थोडी व्हॉल्यूम पॉसिबल नाहीये.
चला, आशा करतो की तुम्हाला हे मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. आपण परत भेटूया नेक्स्ट लाईव्ह सेशनमध्ये. आतासाठी एवढं. सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.